किराणा तो लोणी न पाहता पाहे महाग सर्वता म्हणू नये. ती माझे अंतर नेनता माये शब्द काय साठेविता.
देवीता असो चाललेली कथा. महान भक्त हिंदुस्थान देशामध्ये राजाच्या पोटी मीराबाई या राजाच्या पुण्य जन्माला आली बरं. राजा महाराज त्या ठिकाणी पुण्य असलं तरच त्या ठिकाणी असले महान संत जन्माला येतात, नाही तर म्हणजे त्या ठिकाणी काही बी अधर्म करणारे जन्मतात. परंतु राजाच पहिलं भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा करीत होता, म्हणून त्या ठिकाणी असलं आहे ते रत्न जन्माला आलं. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाच हरिक वाटे देवा. देवाला देखील आनंद वाटते महाराज, महान वैष्णव जन्माला येणं म्हणजे. तसं मीराबाई भगवान श्रीकृष्णाला माझाच पती समजून त्याचीच पूजा करायचं, मी दुसऱ्याला करून घेणार नाही असा निश्चय केल्यानंतर जो जग असणार मीराबाईला नाव ठेवलाले, दोष ठेवलाले, कीर्तनामध्ये नाचवलेली राजाची मुलगी असं म्हणलेले आई वडिलाला ऐकिनात बरोबर वाटणार गेलं. मग त्यावेळेस राजानं म्हणलं, मीराबाई आता म्हणजे हे योग्य नाही आपणाला, हे धर्म आतापर्यंत लहानपणी जमलं तरी मोठ्यापणी आता आपल्याला काहीतरी पती करून घेऊन संसार करावा लागला असं म्हणल्यानंतर आईला सांगितलं. आईनं म्हणजे आई निश्चयाचे बळ आणि तुका म्हणे त्याची फळ माझं दुसरं बोलूच नका म्हणे, माझा निश्चय म्हणजे निश्चयच आहे, मी दुसरा पती करणार नाही असं आपल्या अंतर्भावना मीराबाई आपल्या आई पुढे प्रगट करून बोलू लागली.
टाळ मृदंग लावून जाण वैष्णव मेळी करते कीर्तन.
बर
ग्रामवासी ऐकून जना निंदिती जाण यासा.
महाराज मीराबाईचं काही काम नाही. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष आणि शेवू रस आवडीन. महाराज दुसरं धंदाच नाही, विना लावायचं, मृदंग लावायचं, भजन करायचं. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता आणि बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, सगळं कृष्णाचंच भजन मीराबाई करू आली. तिला महाराज लाज भय शंका दुराविला मान, हे लोकांकडे बघत नव्हते महाराज. आपल्या स्वतःच हित कशात आहे त्या ठिकाणी मीराबाई आपल्या जगाकडे न बघता भगवंताचं भजन चिंतन करीत होती.
कोणी सज्ञांचे भाविक ते म्हणती कुळी लाविला दीपक.
वा
कोणी या भक्ताचे निंदक.
ते जोडीला नरक म्हणतात.
ऐका महाराज, एका प्रकारचं जग नाही, त्याच्यामध्येच लोक काय म्हणतात, धन्य म्हणा महाराज, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा. धन्य म्हणले महाराज, काय मुलगी निघाली हो सात्विक, काय भगवंताचं भजन करू आली, आपला तर उद्धार केलीच तरी महागाला बेचाळीस कुळाचा देखील उद्धार करणारी असे म्हणून आले. आणि काही दुर्जन लोक काय, अरे म्हणजे काय राजाच्या पोटी जन्माला आली आणि असलं म्हणजे सगळे वारकरी घेऊन नाचू लागली, गायन करू लागली, पायात घुंगरं बांधू लागली. असं महाराज दोन्ही प्रकारचे दोन लोक मीराबाईला बोलू लागले.
एक म्हणते भजनी लागली गोडी, एक म्हणते मीराबाई झाली, आणि माझी आत्मबुद्धी चोखडी, मुनिची बापोळी आज्ञा.
बरोबर, वेडी. हा बघा महाराज, कोणी वेडी झालं म्हणाले, कोणी बरी झाली म्हणाले, अनेक जणांचे अनेक बुद्धीचे अनेक तरंग, क्षणात पालटे रंग आणि धरू जाता संग होय बाधक त्याशी. महाराज लोक काय म्हणतील कोणाला, काय कोणतं काही म्हणता येणार. तेने केले ते अचळपती सिद्ध आणून लाविली पंथी गा, म्हणून आलो या देशा, होतो नाही तरी भुललो दिशा, दाता तुई मज भेटला ईश, येवली मार्ग दाविला सरिसागा. बाबा माझ्या जन्मात होत, मी काय वाईट केलं नाही, कोणाचं काही खोटेपणा केला नाही, असं मीराबाई निश्चयानं मी आहे ते भगवंताचं चिंतन करत आहे असं बोलू लागली.
मी रावणाने झाले रीत रत, पित्याशी निरोप सांगे तोरित, ऐसे कन्येची ऐकून मात, माता तुरीत चाल.
हा महाराज एकांतामध्ये मीराबाईची आई सांगाय सुरुवात आली बापाची आज्ञा म्हणून. आई आता बापाला सांग म्हणे, मी त्या भगवंताशी रत झाले, मग एक रूप झाले, मला दुसरा मला विषयच नाही म्हणजे त्या भगवंताशी. असं म्हणल्यानंतर बरंच आईने विनंती केली. मीराबाईचा निश्चय बघून आई मीराबाईची परत पित्याकडे गेली. पित्याला काय सांगते आहे का?
एकांती येता नरपोराशी सकळ वर्तांत सांगिला त्याशी, म्हणे उदंडाने ते बोलिले तयशी, परी आत्मजेशी न मानेची.
बर न मानेची. महाराज मीराबाईची आई सांगितली राजाला, राजा बरंच तिला नाना प्रकारची विनंती करून सांगितलं, परंतु तिचा निश्चय बदलायसारखा नाही. तिनं आपला आपणच धरलेला हट्ट तिनं परिपूर्ण करणार आहे असं मीराबाई आपल्या मीराबाईची आई तिच्या राजाला पतीला सांगितली. मग राजा काय बोलल?
माग सकृत होऊन कांते प्रेती बोले उत्तर, आता विष धाडून देतो सत्वर, हे कन्याशी निज करे पाजी का.
उत्तर. हा ऐका महाराज, हे उत्तर ऐका. हे आईनं जाऊन सांगितली पित्याला. मग पित्यानं काय म्हणलं, आता हे एवढं जर सांगून ऐकना गेली तर तिला मला आता विशेष बाजून मारून टाकतो, परंतु असल्या कुळामध्ये जन्माला येऊन माझं नाव बुडवणूक केले असं राजाला एवढा राग आला. आईला सांगितलं तिला विष पाहिजे, म्हणजे विष पाजल्याशिवाय बरोबर होणार नाही असा राजाचा निश्चय झाला. राजा पुढे कोण महाराज, राजाची बोललेली वाणी कोण बंद करणार आहे, कोण कमी करणार आहे? मग काय होते पुढे ऐका.
मेले अथवा नांदती सदने कन्याशी त्या किरेकाने ऐसा ना परिषद जनी विचार मने करावा.
करावा म्हणजे असलं राहण्यापेक्षा मेलेले बरं, हे निश्चय केला महाराज. का जगाचा अपवाद ऐकून राजाला खपना गेलो, म्हणजे असलं पोटाला येण्यापेक्षा नाही गेलेले बरं असं राजाचा देखील निश्चय होणं राजा मीराबाईला विष पाजवायची तयारी करू लागला.
आयसे बोलून कांते प्रती तत्काळ विसा नवी नरपती प्याल्यात घालून सत्वर गती कांते हाती पाठविली.
बघा हा गती बघा महाराज, हे लौकिक अर्थ हो बरं. हे माया असल्यावर, लेकीवर माया असल्यावर असे विष देईना. हे लोकाचा अपवाद सण व्हायला गेला, जग नाव ठेवू लागलं. म्हणून मीराबाईच्या बापानं विष पाहिजे म्हणलं आईला सांगितल्याबरोबर राजाची गोष्ट ऐकून मीराबाईची आई पाण्यामाचा गिलास घेऊन त्याच्यामध्ये विष टाकून मीराबाईला पाजण्याकरता आणून देत आहे.
भरताला वचन नये मोडिता परी परम दुःख वाटले चिता रोदन करीत चालिली माता पोटी ममता निवार.
चित्ता ऐका महाराज, माय म्हणजे मायच राहते. माईची दया सांगता येते का किती आहे, कुठं बाजारात मिळते काय माईची माया मला किलो गिनतीवर तोळ्यावर नाही महाराज. परंतु हे शब्द पतीची आज्ञा म्हणून तिला मोडता येईना गेलं. कोणाला? मीराबाईच्या आईला. बक्कळ पोटाचा गोळा होय, परंतु राजाची आज्ञा म्हणून राजा सांगितल्याप्रमाणे विष घेतलं, गिलासात टाकलं, हृदय भरून त्या ठिकाणी दुःखाच्या अवस्थेमध्ये मीराबाई पशी विष घेऊन येऊ लागली. कोण? मीराबाईची आई. चला
ठाकूर द्वाराशी माग येऊन मीराबाईशी बोलिली वचन राये विसव तुझ कारण हाती दारुण पाठवी.
बर महाराज आली मीराबाईच्या खोलीमध्ये आली.
आई म्हणली, मिरे तुझ्या बापानं तुला विष पाहिजे म्हणून मला विष दिलेले आहे, म्हणून असं आपल्या मुलीला हे वर्तमान सांगितली. सांगितल्यानंतर मीराबाई काय म्हणते ऐका
आयसे बोलता ते अश्रुपाते भरले डोळे, म्हणे सुंदर सुकुमार माझे बाळे, सनिध काळ तुझ आला.
बर. बघा महाराज, आई म्हणजे आईच त्या ठिकाणी देत असतावेळेस हृदय भरून आलं आईचं, डोळे भरून आले, दुःखाचे महाराज अश्रू लुटले. त्यावेळेस माझ्या पोटचा गोळा असून माझ्या जन्म देऊन नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवून माझ्याच मुलीला विष माझ्या हाताने देवलं असं आईचं हृदय कळवलं. कळवलं आई दुःखाच्या अवस्थेमध्ये काय करावं म्हणजे नाईलाज पतीची आज्ञा म्हणून मीराबाईला लढत लढत हातामध्ये विषाच्या प्याला आईने देवलानी म्हणतात.
मातेचा मोह दे कोणी फार मीराबाई देत उत्तरे, मानव देवाती नश्वर आणखी जाणार निश्चय.
आईचं प्रेम पाहून, आईचं कळवळा पाहून, आईचं दुःख पाहून मीराबाई काय म्हणाली आईला, आई नाशिवंत देह जाणार सकळ आणि आयुष्य खातो काळ, सावधान आई, हे देह एका रोजी जाणारच आहे. उसना आलेला महाराज पाच जण कुणी एका रोजी देऊन सोडून जावं लागते. मग हे जर देह माझ्या भगवंताच्या कारणामुळे जर विष पित असलं तर देहाचा माझ्या उद्धार होईल, त्यामुळे एका रोजी नाशच पावणार आहे. म्हणून आईला समजूत घालून बघा मीराबाई असं प्रतिउत्तर आईचं दुःखाचं निवारण सांगून बोलू लागली.
हे कृष्ण बलदानी वित जाता, माते माते का शोक करशी वर्था, जगजळाचा पुराटता काशी चिंता करावी.
वा वा करावे महाराज, अंतकाळी आले राम राम मुखा आणि तया नाही झोका तुका म्हणे. जर देवाचं नाव घे जर मी विष पिलो तर महाराज त्या ठिकाणी त्याच्यापेक्षा दुसरं काय म्हणजे जन्माला येऊन माझ्या जन्माचं सार्थक झालं. भगवंताचं चिंतन करीत जर विष पिलो तर मरण आलं तर त्याच्या इतका भाग्यवान कोणी नाही. असं कोण मीराबाई आईची समजूत घालणं, आईचं दुःखाचं निवारण करू महाराज.
वंद्या सुताचे मुडका लग्नात येते सुखाचे काय कारणा, मोशाची रात्री झोपले चांदन हा शब्द जाण लटिकाची.
लटिका ऐका महाराज, असं बरेचसे महाराज त्या दिवशी आमोशा दिवशी चंद्र राहते का नाही, तसं म्हणजे एक दिवस जाणारच आहे, एका दिवशी आपल्या देहाचा विसर्जन होणार आहे असं आईला अनेक प्रकारे समजून घालून मीराबाई सांत्वन करून विषाचा प्याला घ्यायला तयार होत आहे.
काका संसुमने गेली बिघडून म्हणून भ्रमर उद्विग्न हो म्हणे, केले आज तू स्वर्ता जननी शोक निजमनी करीतेसे.
करीसी आई म्हणजे महाराज फुलं एखादी फुलाचा मकरंद संपला म्हणून महाराज त्या भरमर किडे दुःख करता का, तसं आई माझ्याबद्दल तू काही दुःख करू नको, दुःख करायचे काय नाही म्हणजे त्या ठिकाणी माझा देह त्या ठिकाणी खरोखर भगवंताच्या कारणाला लागून त्याच्याबद्दल विष पित असलो तर तू ह्याच्याबद्दल अजिबात दुःख करू नको असं मीराबाई आपल्या आईचं दुःखाचं निवारण करू लागली.
देठापासून फळ निपजले पाहिते सुटन पडिले अनेके ठाई, देवी मे जडले श्रीकृष्णा पायी, आता संबंध काय असे
बरं असे ना आई म्हणजे झाड आहे, झाडाला फळ आले, पिकलं, देठातून तुटलं आणि देवाच्या पुढे समर्पण झालं. मग तसंच म्हणजे तुझ्या पोटाला मी जन्माला आलो, आतापर्यंत राहिलो, भगवंताचं चिंतन केलं तर माझा जर देह भगवंताच्या कारणाला लागून त्याच्या नावाबद्दल जर जगाला वाईट वाटत असलं तर मी विष केलं तर मला काही नाही, तुझा देखील त्याच्यामध्ये उद्धार होणार असं मीराबाई देहाची आशा न करता विष घ्यायला तयार झाली.
मे मुक्ता फळ निपजले जळांते कस्तुबले होई लाडी, त्यावेळी ते मुक्ता फळ निपजले जळांते त्याचे भूषण करीते श्रीमंत.
श्रीमंत
देवी मी तुमचे पोटी उपजोनी त्वरित श्रीकृष्ण झाले की.
ऐका महाराज, मुक्ता फळ आहे म्हणजे मोठी वस्तू, चिखलामध्ये फडलं म्हणून काय टाकून देत नाही म्हणजे. मग तसं तुमच्या पोटाला मी आलो तरी भगवंताचं चिंतन करीत जर माझा देह जर समर्पण होत असलं तर त्याच्या इतका भाग्यवान कोणी नाही असं आईला अनेक प्रकारे दृष्टांत देऊन मीराबाई आपल्या आईचं दुःख निवारण करू लागली.
ना तरी अलंकार करावया चोख, ना तरी अलंकार करावया चोखे, रत्न कोंदरी वैसुती लोक, ते माझा निकाल लेख यदुनायके केला.
केला असे महाराज त्या ठिकाणी भगवंतानं मला अधिकार दिला म्हणजे मी त्याच्या नामाशी समर्पण झालो. आता देव मला अंगीकार केल्यानंतर मला दुसऱ्याची काही गरज नाही म्हणे मला. हा महाराज देव पाहावया गेलो आणि देव तेथेच होऊन ठेवलो, देवाशी मी समर्पण केलं, माझा जीवच पहिलंच, देह गेला काय आणि राहिला काय, मला या देहाची आस्था राहिली नाही असा आपला निश्चय खरा आहे ते त्या ठिकाणी कोण मीराबाई आपल्या आईला सांगू लागली.
आता लटके प्रपंच माया का कुणी शोक न करी, वाया आयशी मातीशी सांगून या श्रीकृष्ण पाया लागली.
वा वाया. वा वा. ऐका महाराज, लटिका वार सर्व हा संसार आणि वाया वेरधार हरिविन. महाराज सगळं काही जेवढं दिसते तेवढं नाश पावणार आहे हो, परंतु भगवंताचं नाम आपल्या सोबत येणार आहे. एक तत्व नाम दरड धरी मना आणि हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद आणि वाचेसी सद्गत जपाजी. नामापत्य तत्व नाही रे अन्यथा आणि वायाने पंथा जासी झाली. महाराज नामच सोबत येणार आहे. म्हणजे महाराज आई तू माझ्याबद्दल दुःख करू नको, हे प्रपंचाचे आस सोडून दे, एका रोजी मर्गाचा संसार बुडणार आहे, हे देह नाशिवंत जाणार आहे. म्हणून कृष्णाचं नाव घेऊन महाराज दर्शन घेऊन भगवंताचं हातामध्ये विषयाचा प्याला घेतली. आई अजिबात तू माझ्याबद्दल दुःख करू नको, ऐसा आईचं सांत्वन केली म्हणतात.
मस्तक ठेवणे चरण कमळी देवाशी बोले तये वेळी त्याने विषय काळी मजवान माळी पाठवी.
वा. पाठवी ऐका महाराज, देवाच्या पायावर मस्तक ठेवून देवा ऐक म्हणजे माझ्या पित्यान मला विष पाठवून दिलं, कशा करता पिण्याकरता असं देवाला सूचित करून पाया पडून महाराज विषाच्या प्याला हातात मीराबाई घेऊन आली म्हणतात.
आता तुझे कृपे करुणी जाणे मी पावन वैकुंठ भुवन, पुढे तुझे कोण करील अर्चन चिंता दारुण मज वाटे.
बघा महाराज देवाला काय म्हणले, देवा आता मी माझ्या पित्यानं तर विष पाठवून दिलं, पित्याची आज्ञा आईची आज्ञा म्हणून मी विष घ्यायला तयार आहे, माझा देह तर या ठिकाणी आता जाणार आहे, ह्याच्या पुढे तुझी सेवा कोण करील असं कोण मीराबाई भगवंताला त्या ठिकाणी दुःखाचे आसू आणून मनातलं ध्येय प्रगट करून बोलायला सुरुवात केली म्हणतात.
निंदक लोक ऐसे बोलती मीराबाईने केली भक्ती तिला सफल कंती केला निश्चिती नर्पणा.
बरं बरं देवा माझ्याकडे काही बोल नाही, तुझीच निंदा होते बघ. मीराबाईने भक्ती केलं म्हणून बापाने विष भाजलं आणि मरून गेली. तुझ्या नावाला कमीपणा येते, माझं काही नाही म्हणजे माझा देह एका दिवस जाणार आहे, मी मरणार आहो, पण तुझ्या नामाची किंमत राहणार नाही पुढे.
ज्यानं भक्ती केलं त्याला असे विष बाजून मारणारे, ह्याच्या पुढे कसं असं कोण मीराबाई देवाला बोलून विषाचा प्याला हातात घेऊन आहे म्हणतात.
आता ऐसे बोलती भक्त जन, मग ते कन करीतील तुझे पूजन.
वा
देवादी देवा मज कारण चिंता दारुण वाटत.
देवा, माझ्या देहाची काय असती नाही, तुझ्या नामाची कीर्ती बुडाली पुढे, कोणी नाव घेणार नाही तुझं. तुझं नाव घेतलं तर म्हणजे अशी वीस बाजू मारल्यावर तुझी भक्ती कोण करणार, तुझं नाव लौकिक कसं होणार, असं कोण मीराबाई त्या ठिकाणी आपल्या भगवंताला बोलून विष घेतली हातात.
वस्त्रे भूषणे अलंकार नाना पुष्पाचे गुंफुनी हार, तुझ कोण लेवलील सत्वर चिंता पहार मजवा.
बर मग वाटे देवा माझी चिंता काय नाही बरं, तुझी चिंता मला लागली. बघा माझा आपलं कसं आहे, आवडीने भाव हरिनाम घेसी आणि तुझी चिंता त्याशी नाही. नाही महाराज, आपली चिंता करणार आणि देवाची चिंता करू आली असे भक्त पाहिजेत महाराज. देवा तुला कोण पूजा करील, तुला कोण गंध लावील, कोण तुला सणात घालील, कोण तुला फुलाचे माळे गळ्यामध्ये ओवून घालील, कोण तुझा काकडा, कोण तुझी भक्ती, कोण तुझा हरिपाठ, असं कोण करेल देवा, असं कोण मीराबाई देवाला बोलू लागली.
राजा करीत होता अर्चन तोडे, तो हे झाला क्रोधाय मान.
बरं
मजवरी ते निमित्त ठेवून तुझे सेवन वर्जिले.
वर्जिले ऐका महाराज, माझ्या पित्याने सेवा करीत होतो, परंतु मी करणार तसे पिता सोडून दिला आणि माझ्यावर रागा रुद्र होलं, राजाने देखील पूजा सोडून दिलं आणि मी तर आता ते हे सोडणार, विष घेणार, मी कुठं वाचणार, असं मीराबाई अंतिम देवाला त्या ठिकाणी बोलत आहे तो.
तो सुकुमार सावळा राजीव नयना भलताच दूषण ठेवतील दूषण, म्हणतील मर्याबाईचा प्राण त्या याद निमित्त पै गेला.
बर बर पै गेला. बघा महाराज, देवा तुझ्यावर निमित्त ठेवतील बरं जग आता आतापर्यंत असं म्हणले, अरे म्हणजे त्या मीराबाईनं पूजा करला तर राजाने विष दिलं आणि मरून गेली. भक्तीला ज्याच्या भक्तीस लागले त्याचे झाले वाटोळे, असं देवा तुझ्या नावाला कमीपणा येईल असं बोलत आहे तो.
अरे आता रुक्मिणी कांता मी कासे अवस्था करावी चिंता, भूत भविष्याचा करता तुझ विना सर्वथा सेना.
बरं अजून पुन्हा नंतर म्हणाली, महाराज देवा तू सगळं काय जाणते म्हणजे तुला भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्य काळ, तिन्ही काळात तुला अनुभव आहे म्हणजे आणि मी मेलो म्हणून का दुसरे भक्त जन्मणार नाहीत काय? सगळी चिंता तुला म्हणजे देवा, उगा उगा थोडकं माझे भाव म्हणून तुझ्या पुढे प्रगट केलो असं मीराबाई देवाला बोलवून हातामध्ये विषाच्या प्याला घेऊन आली.
लाक्षागृहे पंडुसुत जनता राखिले त्वा तोरित तू कृपा सागरा नाथ नाथ न पर्यंत श्रुती शास्त्रा.
वा हा ऐका महाराज, मागं दृष्टांत घेऊन आली. ज्यावेळेस पांडवाला मारण्याकरता लाक्षा घर बांधून दिलं महाराज, सगळं म्हणजे पेट्रोल रॉकेल टाकून बांधलेलं होतं. याला मुद्दाम घर बांधलं आणि मध्यरात्री लावून दिलं. परंतु महाराज त्याचा पाठीराखा कोण होता? भगवान श्रीकृष्णानं उठून टाकलं त्याला, दुसरेच मरून गेले महाराज. त्याच्या तेवढ्या जळत्या लाक्षाघरामधून राखिलास तुझी कृपा झाल्यानंतर महाराज होय त्याची कृपा पशु बोले वेद आणि निर्जीव झाले भिंती त्याची महिमा आगाध. देवा तुझी कृपा झाल्यानंतर काही करशील म्हणून देवाचं चिंतन करून बोलला म्हणतात.
वीस पादिता प्रल्हादासी तयासी रक्षिले त्वा रक्षिकेशी तुझे नाम असता वाचेसी वेकाळ तयासी बाधे.
वा महाराज, त्या बाबाने कोण प्रल्हादाचा पिता करीतो जाचनी परी समरे म्हणी नारायण. महाराज हिरण्यकशिपना लोकाला आपल्या प्रल्हादाला देवाचं नाव घेऊ नको म्हणून विष पाजिलं तर विष नवा अमृत झालं महाराज. पण काय नव्हे केले का चिंतिता विठ्ठले देवा तू काय करणार नाहीस, तुझी लीला आगाध असं म्हणून देवाचं चिंतन करीत मीराबाई विष घ्यायला तयार झाली.
शिवे घेतले जे हाल हाल ते तुझ्या नामे झाले आणि मी वरता कसे या करू तळमळ तो दिन दयाळा असता
शीतळ हा महाराज, ज्यावेळेस समुद्र मंथन झालं त्याच्या चौदा रत्नापैकी एक ते पुन्हा काय निघालं? विष देखील निघालं. विष महादेवानं प्राशन केलं. किती जरी अंगावर महाराज गळती लावलं, गंगा धरलो, सर्प गळ्या घातला, परंतु ते विष फक्त राम नामानं शीतळ झालं. कसं देवा तुझ्या नामापुढे काय होणार नाही असं त्या ठिकाणी मीराबाई म्हणून विष घ्यायला सुरुवात करू लागली.
माझ्या विषय पाला सत्वर घेऊन नैवद दाखविले देवा कारण श्री हरी म्हणून केले प्राशन ते दैवा.
कारण हा बघा महाराज, हातामध्ये आईच्या हातातलं विषाचा प्याला घेतली, देवा पुढे निवड म्हणजे देवा माझी शेवटचा निवड आहे म्हणजे आता त्याच्या पुढे निवड हेच माझं म्हणून देवापुढे ते दाखवून महाराज कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता आणि बहीण बंधू चुलता कृष्ण माझा म्हणून देवाचं नाव घेऊन विष प्राशन करू लागली.
तो अद्भुत नवल वर्तले जाणार ते परिसा सुरते भाविक जन.
ऐका.
मीराबाई सविस प्राशन अमृत समान ते झाले.
ऐका महाराज श्रोते हो, आता ते विष होते की नाही महाराज, देव काय करणार नाही हो? विषाचा अमृत झाला महाराज, तिला तिळमात्र देखील कुठे विषाचा बाधा झाला नाही. भाविकाचे काज देव अंगे करी महाराज, देव न सांगता हो हा मीराबाईसाठी पिला तो पियाला तो विषाचा लाखा कोलांड्याचा ढोल पेटी. महाराज देव काय करणार नाही, विषाचा प्याला प्याला महाराज, देवाला ते त्या ठिकाणी पिली. पिल्यानंतर काय झालं मीराबाईला ऐका.
परे गंडकी शिलेची मूर्ती अभंगतीचा तत्काळ पलटला रंग. हिरवे झाले सर्वांग पाती सकळ दृष्टीशी.
ऐका महाराज, मीराबाई तर विष पिली, पण देवाची मूर्ती आहे ते महाराज त्या रंग बदलून गेला त्या मूर्तीचा. बघा रंग मूर्तीचा बदलला, विष देवाला पिलं, मीराबाई तशीच अमृत पिल्यासारखं झालं. मग काय झालं पुढे?
कांत्याचा विश्वास नव्हता पोटी, म्हणून राजा पातला उठा उठी.
बरं.
त्याने देखिता प्रत्यक्ष दृष्टी, झाला कंठी सद्गतीत.
ऐका महाराज, राजाला अजून मनामध्ये भावना झाली, अरे विष देवा पाजवायला, परंतु बाईची माया वेगळी राहते, कुठं आपल्या मुलीला म्हणून दिलं नसत, माझी लेकी नाही की अविश्वास म्हणून राजा प्रत्यक्ष डोळ्यानं पाहण्याकरता मीराबाईच्या खोलीमध्ये आलो. आल्यानंतर मीराबाई विष पिले, पण देवाची मूर्ती त्या ठिकाणी सावळी झाली महाराज. देवाला विष चढलं आणि मीराबाई तशीच शुद्ध भावनेमध्ये आहे. काय झालं पुढे?
माझे मी पतित ती दुर्जन, देवाचे करविले विष प्राशन.
वा वा
ऐसा अनुताप चित्ते आणून, चढे धैर्य चरण कन्येचे.
हा महाराज यालाच म्हणतात तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. देवानं बघलं प्रत्यक्ष, मुलगी तर विष पिली आणि देवाचा रूप बदलून गेला. काय दुर्जन म्हणजे मी काय पापी, लोकांचं ऐकलं, देवाला विष बाजूला मी पातकाला म्हणजे त्या ठिकाणी हानिकारक झालो, असं राजा कळवळून मनाच्या ठिकाणी बोलू लागला.
ये रे मस्तक उचलून, पित्याशी करी साष्टांग नमन.
नमन
म्हणे बा तुझ्या योग्य करुण, मजला श्रीकृष्ण जोडला.
जोडला. बघा महाराज, मीराबाई त्या ठिकाणी पित्याला साष्टांग नमस्कार करून बोलाली, बाबा तुझ्या गुण म्हणून मला मला देव जोडला. बघा महाराज, परीक्षा झाल्याशिवाय पास होईना माणूस. उगं परीक्षा देण्याने कसं पास होईल? डुप्लिकेट त्या ठिकाणी नकला मारले तर टिकते काय किती दिवस, पुन्हा शेवटला जाऊन अडकले. तसं त्या ठिकाणी देव भेटला मीराबाईला, बापानं स्तुती करून खरोखर तुझी भक्ती आज मला कळाली. म्हणून राजा काय बोलते आज पुढे?
मीराबाई समाने पिता तुझला विष प्राशन मूर्तीचा रंग पालटला आता म्हणून चिंता मजवा.
मन वाटे मीराबाईला म्हणला रे देवानं राजानं तुला विष दिल्यानं मूर्तीचं आहे ते महाराज पालट झाला रंगात, मला हे चिंता वाटू लागली असं कोण मीराबाईला बापानं बोललं.
तरी आता प्रार्थने रुक्मिणी पती पहिल्याशी करावी मूर्ती, येणे संतोष होईल चित्ती जनी कीर्ती होईल.
हा मूर्ती मीराबाईला म्हणलं आता मीराबाई काय कर, भगवंताची स्तुती करून मूर्ती पहिल्याच्या सारखी कर म्हणजे देवाची, तर मला बरं वाटल, जगाला ते खरं वाटल. म्हणून मीराबाईला सांगितलं. आता मीराबाई काय स्तुती करते देवाची ऐका.
मीराबाई जोडून हात श्रीकृष्ण मूर्तीचं काय बोलत विषप्राशन करिता किंचित तू ये रूप तोरित पालटले.
बघा महाराज, मग मीराबाई म्हणे देवा एवढं एवढं विष पिलास अशी बुद्धी झाली. आता स्तुती करून मीराबाई देवाला काय काय बोलते ऐका म्हणतात.
कृष्ण अवतार येऊना देवनी जागे टाकीला कालिया मर्दुनी, आम्ही किंचत वीस आधीचे दिनी चढले कैसे तुझ लागे.
बरं देवा महाग तर संतान पवाडे आवले म्हणे कालिया मर्दन ज्यावेळेस केलास विषाचा ढव होता महाराज, एवढा कालिया मर्दनला मारून एवढा विष केलेला. तेव्हा काय झालं, एवढं एवढं गिलासामधलं विष तुला बरं चढलं म्हणजे देवा, आणि ते कसं संत नेऊन ठेवले देवाला, असं मीराबाई विनंती करून बोलत सांगू लागली.
तू.